नमस्कार, मी काव्यसखी सौ सुगंधा जगदळे, nagpur. माझी लेखणी साहित्य मंच शहापूर, जिल्हा ठाणे, तिसरे कवी संमेलन 2025च्या निमित्ताने janata raja यूट्यूब व्हिडिओ काव्य सादरीकरण स्पर्धा. विषय छत्रपती शिवाजी महाराजांवर कविता. शीर्षक janata raja. गोब्राह्मण प्रतिपालक शिवाजी, गोब्राह्मण प्रतिपालक शिवाजी, हृदय सम्राट जाणता नृपती, अश्वारूढ तलवार तळपती, बघुनी शत्रू चळचळा कापती. आया बहिणींची अब्रू वेशीवर, आया बहिणींची अब्रू वेशीवर, गुलामगिरीचे जोखड मानेवर, हिंदुस्थानची रयाच गेली, म्लेंछांचे ते अत्याचार अतिक्रूर. 16वे वर्षी तो अंगठा कापुनी, 16वे वर्षी तो अंगठा कापुनी, रक्त शिंपुनी महादेवासी आण, तरुण मावळे हाती शिर घेऊनी, देशासाठी करीती प्राणार्पण. एक एक मावळा मर्द मराठा, एक एक मावळा मर्द मराठा, किती एक गडकिल्ले जिंकिले, स्वराज्याची शपथ घेऊनी महाराष्ट्राच्या धर्मास जागविले. येसाजी, सूर्याजी, तानाजी, कान्होजी, येसाजी, सूर्याजी, तानाजी, कान्होजी, नेताजी, दादोजी, शूरवीर बाजी, लढवय्ये असे बहुपराक्रमी, शिवरायांसाठी लावी प्राणांची बाजी. शत्रूवर चालून गनिमी कावा, शत्रूवर चालून गनिमी कावा, हर हर महादेव गर्जताती, परस्त्रीस त्या माते समान मानुनी, स्वाभिमानी करी स्वदेश जागृती. निश्चयाचा महामेरू शिवाजी, निश्चयाचा महामेरू शिवाजी, जनसामान्यांचा तो आधार, धर्माधिष्ठित राज्य चालवूनी, जणू राम राज्य अवतरले भूवर. कीर्तिवंत यशवंत बुद्धिवंत, कीर्तिवंत यशवंत बुद्धिवंत, प्रजाहित दक्ष कल्याण करी राजा, एकमेव द्वितीया छत्रपती तो, ऐसा शिवाजी असे janata raja. एकमेव द्वितीया छत्रपती तो, ऐसा शिवाजी असे janata raja. धन्यवाद.